अं, मॅडम, काही शेतकऱ्यांच्या तक्रारी येत आहेत की बा त्यांच्या खात्यामध्ये अजूनही काही अनुदान जे असतात शेतकऱ्यांसाठी, जे ते दुष्काळी अनुदान म्हणा किंवा काय अनुदान, ते अजूनही त्यांच्याकडे काही जमा होत नाही, अशा काही शेतकऱ्यांच्या तक्रारी. काय म्हणाल आपण याबाबतीत?
दोन हजार तेवीस चोवीसमध्ये दुष्काळाच्या अनुषंगाने शासनाद्वारे काही अनुदानाचं वाटप जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती वाटपाचं कामकाज चालू आहे. या संदर्भात आजही मालेगाव तालुक्यामध्ये आठ हजार आठशे पंधरा शेतकरी जे आहेत त्यांनी स्वतःचं ई के वाय सी केलेलं नाही आहे. ई के वाय सी हे प्रत्येक शेतकऱ्यासाठी बंधनकारक आहे. एक व्ही के नंबर कलेक्टर ऑफिसकडून म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून जनरेट केला जातो. तो आम्ही त्याच्या याद्या बनवून त्या तलाठी कार्यालयाच्या बाहेर तसेच ग्रामपंचायतीच्या बाहेर आणि त्याचबरोबर आपल्याजवळील ई सेवा केंद्राला देखील त्या पुरवण्यात आल्या आहेत, जेणेकरून आपण त्या ई सेवा केंद्रावर जाऊन आपली ई के वाय सी करून घेणं लाभार्थी शेतकऱ्याने ते गरजेचं आहे. प्रत्येक वेळेला जेव्हाही अनुदान येणार त्यावेळेला बऱ्याच शेतकऱ्यांना दोन वेगवेगळ्या योजनेअंतर्गत लाभ मिळालेला आहे, तर त्यांचे दोन व्ही के नंबर जनरेट होतात आणि त्यांनी त्या दोघं व्ही के नंबरसाठी स्वतः स्वतंत्र ई के वाय सी करणं अपेक्षित आहे. जोपर्यंत शेतकरी ई के वाय सी करणार नाही तोपर्यंत त्याच्या अकाउंटवरती कुठल्याही प्रकारचा अनुदान मिळणार नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी खबरदारी घ्यावी. आणि मी त्याचबरोबर सर्वांना आवाहन करते शेतकऱ्यांना की ज्यांचं ई के वाय सी पेंडिंग आहे त्यांनी ते तात्काळ करून घ्यावं आणि शासनाद्वारे जो दिला जाणारा अनुदान आहे त्याचा लाभ घ्यावा.
मॅडम, के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा झालेलं आहे म्हणजे याचा अर्थ झालेलं आहे?
हो, झालंय झालंय.
अच्छा, ज्यांनी नाही केले त्यांनाच नाही.
त्यांना नाही. मुळात काही शेतकऱ्यांमध्ये याबाबतही संभ्रम आहे की जे बँकेत आपण ई के वाय सी करतो ते वेगळं आहे आणि जे अनुदानासाठी केलं जातं आहे ते दोन्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. बँकेतलं ई के वाय सी केलं म्हणजे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याला लिंक होतं आहे आणि हे जे अनुदानाचं ई के वाय सी आहे ते व्ही के नंबर आपल्या बँक अकाउंटला कनेक्ट करून शासन त्या व्ही के नंबर पुरताच आपल्या अकाउंटवरती अनुदान येणार आणि तो व्ही के नंबर त्यानंतर डिस्क्वालिफाय होणार, म्हणजे तो पुढे तुम्ही उपयोगात आणू शकत नाही.
हं.
पुन्हा नव्याने जेव्हा अनुदान येणार तेव्हा पुन्हा नव्याने व्ही के नंबर जनरेट होतो त्या लाभार्थ्याच्या पुरता आणि तो त्याने पुन्हा नव्याने त्याचं ई के वाय सी करणं अपेक्षित आहे.
खूप महत्त्वाचं बोललात आपण मॅडम हे. पण अनेक शेतकऱ्यांना कसं असतं की शेतकरी शेवटी काही सगळे सज्ञान असतात असं काही नाही, काही अज्ञान आहेत, त्यांना नेमका हा ई के वाय सीचा म्हणजे अर्थ कळत नाही. तर त्याच्यासाठी काय तुम्ही जसं म्हणाला की व्ही के नंबर वगैरे लागेल, तो व्ही के नंबर तो घ्यायचा तो यादीतनं, आणि अजून काय डॉक्युमेंट्स लागू शकतात आणि कशा पद्धतीने त्यांनी ते K Y E K Y C करून घ्यायची आहे त्याच्या संदर्भात मार्गदर्शन.
ओके. शेतकऱ्याने स्वतः उपस्थित राहून आपलं आधार कार्ड देऊन आणि आपल्या बोटाचे ठसे देऊन ते ई के वाय सी पूर्ण करून घ्यायचं आहे.
कुठे करायचं ते?
ई सेवा केंद्रावर.
मॅडम, आपण म्हटला की ई सेवा केंद्राजवळ केंद्रावर जाऊन शेतकऱ्यांनी के ई के वाय सी करून घ्यायचं आहे, पण जर काही ई सेवा केंद्रावर जर शेतकऱ्यांना जर योग्य वागणूक मिळत नसेल किंवा योग्य पद्धतीने हे नसेल, ते अशा वेळेला त्या शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं?
त्यांनी आमच्याकडे यावं, तक्रार करावी, लेखी तक्रार करावी. आम्ही नक्की त्यांच्यावरती त्या ई सेवा केंद्रावरती कार्यवाही प्रस्तावित करू आणि त्यांचे परवाने रद्द करण्याची कार्यवाही करणे केली जाईल.
म्हणजेच ई खूप खूप धन्यवाद madam, thank you very much.